तुम्हाला एक प्रश्न विचारायचा असा हे आपले आमदार आहेत ना त्यांची बहीण वेळी झाली त्याला काही कारण आहे का आता काय सांगायचं साहेब त्या बाईचा हातातोंडाशी आलेले एक फुल एक पोर अचानक गेलो आता व नाही समजा असं झालंय बघा अचानक म्हणजे असं अचानक कशाने गेला कसा आणि काय हो हे समजत असू तर अवघड आहे आता का हो कोण काय म्हणतय कोण काय म्हणतय मी काय म्हणतो या समजा थोरा मोठ्यांच्या हो त्याचा काय या साधारण किती वर्ष झाली वर्ष म्हणजे काहीतरी चार पाच वर्ष झाली बघा चार पाच हा मुलगा गेला तेव्हा त्याचं ते वय साधारणपणे काय असेल वय एकोणीस लागलं होत किंवा लागणार होत म्हणतात म्हणजे त्यावेळी तो मुलगा नुकताच तज्ञान झाला होता किंवा होणार होता वय हम्म मला काय प्रकरण सरळ नाही दिसत एनिवे anyway, जी सर दादो मी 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 देशमुख विजय भोसले होता होते बोष्टी आपल्या पानावर घालण्यासाठी तुमची कोणाबद्दल काही तक्रार आहे का एका बद्दलच नाही अनेकाबद्दल म्हणजे काय आणि कस सांगू नाही म्हटलं तरी संकोची वाटत मुळीच संकोच करू नका कर। तुम्हाला जे काही सांगायचंय अगदी मोकळेपणाने सांगा, सांगा। साहेब या गावाला अगदी मी कंटाळले मीट आले अगदी सहा महिने झाले या गावात येऊन मला पण हे सहा महिने कसे काढले माझ मला माहित बदलीचे पण खूप प्रयत्न केले पण थोड बदली होत नाही या ग्रामीण भागात येताना मोठ्या जिद्दीने आले होते मी ध्येयाने प्रेरित होऊन तैमाईनं काहीतरी करायची इच्छा होती माझी पण आता मात्र इथून कधी मुक्त होईन असं झालं फार उच्छाद मांडल्यावर या लोकांनी इथं कसं राहायचं तेच कळत ते तुम्ही सांगा तर आपण बंदोबस्त करूया त्याचा काय सांगू साहेब या गावातल्या लोकांच्या नजरा अशा वखवकलेल्या असतात कशी बोलतात कशी वागतात छे छे छे, छे। म्हणजे अहो काय सांगू त्यांच्या एक एक प्रताप मी या गावात प्रथम आले आणि

हो बाई कुणाला बोलताय तुम्हाला माझी नमस्कार बाई नमस्कार काय होत आपल्याला चला काय तक्रार आहे आपली तशी काही तक्रार नाही म्हणा पण परिच दिवस झालं तुम्ही आमच्या गावात सा कधी नाही भेट नाही म्हणून यावं म्हंटलं आपलं ते नाही विचारलं मी तुम्हाला तुमच्या तब्येतीची काय तक्रार आहे का होत तस काही होत नाही मग म्हटलं आपलं घ्या उगूच तपासून म्हणजे काही कारण नसताना तपासाला आला तुम्ही असं कस आडण म्हटन तपासून घेतलं म्हणजे बरं असत काढू कपड खाऊ उघड्या अंगाने बघितलं म्हणजे बरं असतं त्वचा बिच्या हो, हो बाई तुमची खाजगी तपासणीची फी काय असेल का, का नाही तुम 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 ती तुम्हाला आम्ही जास्त देऊ अहो तीनशे टन उद जातो माझा साखर काकडला तशी पैशा उधर काळजी करायचं काही कारण नाही आता तुम्ही खाजगी ते म्हटला का नाही खाजगीत येऊ हे बा मी सरकारी डॉक्टर आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करत नाही समजला उघड म्हणत नाही मी आठल्या अंगाने करायला काय हरकत आहे पैसा मिळाला आणि तुम्ही दाबून तर तुमचं काय जात आहे हे पहा बागायतदार मला कुणाच्याही सलाम असल्याची गरज नाही भाऊ तुम्ही इथे अशी घाई का करताय तिला घे बी घेच काही तपास नाही दादी जा म्हणताय तर जातोच पण मात्र ओळख विसरू का हा बाई काय एक नमुने भेटतात काय सांगू साहेब माणसांचे असे एक एक नमुने भेटले त्यांची जर डायरी लिहायची ठरवली ना तर पिक्चर साठी एक सनसनाटी कथा निर्माण होईल <laughs> मी एक लिटरची मार्केटिंगला गेली कशी केली दोन रुपये दीड रुपये आणि ती अडीच रुपये हो केळले जरा कवळी कवळी केळी द्या दादा पिकले नको ना आम्हाला पण केळी घ्यायचे बाई चला पण आठ लोट रुपये लागली आमचं आत्ताच चाललेलं काय तुम्हाला काय वाटत नाही वाटते तर आता बाई तुम्ही विचारलं म्हणून सांगतो तुमच्यासारखी देखणी बायको असावे असं काय राम भाई राम राम हो आज या दुखातरी बघा आमचं लेडीज स्पेशलिस्ट नाही आणि असे बोलत होते जाऊया निदान मेले जातील तरी या बस चहा <laughs> येणार का कॉफी येणार काय नको मुलं उभी आहेत सभा ते सभापतीची ड्युटी चिरंजीव आणि तो त्याच्या बरोबर आहे ना तो त्याच्या चमचा अगदी नालायक लोक आहेत बाई त्यांच्या रस्त्याला जाऊ नका चल पुन्हा कधी तर भाऊ हा गेली वाटते गेली वाट गेली हो गेली थांबा अहो मला ब्लाउजचं माप घ्यायचं आहे अहो पण मला काही शिवून घ्यायचं नाहीये अहो तुम्हाला शिवायचं नाही कारण आम्हाला प्रेमाची भेट एक द्यायची आहे हो का हो प्रेमाची प्रेमाची वा नमस्कार चला सगळे एकाच माळीची मणी आहेत रागा रागा न गेले आणि त्यानंतर मी कधीच मार्केटिंगला गेले अहो माणसांचे इतके विचित्र नमुने भेटले त्या आठवणीने अंगावर काटा येतो एक वल्ली तर अशी भेटली आपल्याला काय होते है? मामा काय होते ना ना सांगा ना त्याला नाही विचारत मी तुम्हाला हे का च बाहेर विकाय अगदी विडी सुद्धा होय त्या म्हातारा पळून आत आणल्या काय तक्रार आहे तुमची तक्रार झोपा मी काय झोपायला आणलं ना इथं मग काय नाही काय झालेलं नाही काय होत नाही पण ते मी तुम्हाला दावायला आणलेलं आहे हे बघा हे आम्ही तुम्हाला दावायला आणलेलं आहे हे सरकार मान्यच आहे का बघा का पोरांचं फुग आहे मला वाटतं तुम्ही मुद्दाम आलेला आहात हो आम्ही मुद्दामच चालू तुम्हाला द्यावायला त्याचं काय वय आम्ही कंचं औषध आणलेलं पहिले डाक्टरला जातो खात्री करून घेतो मगच चालू करतो समजा मला खाली भेसळ आहे ना हो विस्तार इथून झाला की नाही आता काय सांगायचं रोज अशा गोष्टीला तोंड द्यावं लागतं मला पण मग तुम्ही भेटला होतात कि नाही त्यांचा मासला आणखीनच वेगळा त्यांच्या बाबतीत न बोललेलंच बर पण साहेब अशा परिस्थितीत मी करू तरी काय निदान आमच्या शेजारचा तो दारूचा अड्डा तो तरी बंद करा फार उपकार होतील आपले पण सांगताय का तुम्ही मी परवाच गावात चक्कर मारली मला तसं कुठं काही दिसलं नाही साहेब आमच्या शेजारी देऊळ आहे ना तर देवळाच्या पाठीमागे दारूचा खूप मोठा अड्डा आहे आणि रोज सकाळी एक जवान मुलगी पोर विकाच्या निमित्ताने टोपलीतून गावठी दारू घेऊन येते अच्छा आणि याची खबर आमच्या पोलीस चौकीला नसावी डॉक्टर तुम्ही मला सांगितलं फार चांगलं केलं माझ्याकडून मला जे करता येईल मी सगळं करेन डॉक्टर तुम्ही घाबरू नका मी तुमच्या पाठीशी आहे आभारी आहे मी आभार कसले मानताय ते माझं कर्तव्य आहे बर जाऊ मी जाऊ नका अवघार कुठे हो आपण सांगितलेल्या कामावर गेलेत काय शिंदे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला अंधारात ठेवलंय काय झालं या गावात राज रोज हातभट्टीचा धडा चालवाय बोलू नको शास्त मला या पुढे नाहीये मजा उठवतोय हो मी या पेशा पत्करलाय तो पोट जाळण्यासाठी नाही मला माझं करिअर करायचंय उद्या रेटची तयारी करा कोणती बोरवाली बघायची आहे मला